आज आम्ही आमच्या फेवरेट व्यक्तीला भेटायला चाललो आहे. ती दिसायला तर एवढीशीच आहे, पण आमच्या सगळ्यांची आजीबाई आहे. ती राहुलला वासरा म्हणते आणि मला पिल्लू म्हणते. म्हणजे घरामध्ये सगळ्यांना तिने एक नावं पाडून ठेवलेली आहेत. आणि ती व्यक्ती म्हणजे ही माझी भाची, म्हणजेच आमची माऊ. तर आमच्या माऊवर आमचा जेवढा जीव आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त जीव तिच्या काकांचा आहे. तिच्या काकांची ती खूप लाडकी आहे. म्हणजे तिच्याकडे जेव्हा बघते ना मी, तेव्हा असं वाटतं की आपल्याला पण एक मावशी हवी होती यार. तर आम्ही घरी आलो आणि येताना राहुलने तिला कलर करण्यासाठी एक बुक आणलं होतं. ते तिला खूप आवडलं. म्हणजे हल्ली तिला कलर करायला खूप आवडायला लागलं. आणि त्यानंतर थोड्या वेळाने तिची 2 नंबरची मावशी आली. आणि इथे बघा, मावशीला भेटल्या भेटल्या काकाला भेटणं तर मॅन्डेटरी आहे. काकांनी गिफ्ट जे आणले होते त्याच्यावर तुटून पडले अक्षरशः ती. आणि त्यामध्ये होते फटाके. तर आता माऊ तर काही फटाके उडवत नाही, ती घाबरते. तर फटाक्यांचा आनंद नंतर आम्हीच घेतला आहे, तो दिसेलच तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे खऱ्या अर्थाने आज दिवाळी आमची साजरी झाली. आणि इथे एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे ह्या मावशीला ती डार्लिंग म्हणते आणि काकाला डार्लू म्हणते. माझं माहेर म्हणाल तर चाळीतलं आहे, पण तुम्हाला खरंच सांगू का, मला फ्लॅटमधल्या दिवाळीपेक्षा चाळीतली दिवाळी खूप जास्त आवडते. म्हणजे माझं लहानपण चाळीत गेलं आहे आणि मी खरंच ठामपणे सांगू शकते की चाळीतल्या दिवाळीची सर कोणत्याच सेलिब्रेशनला दिवाळीच्या येणार नाही. हे माझं पर्सनल मत आहे. आणि हो, या व्हिडिओच्या शेवटी आमच्या माऊने तुमच्यासाठी एक मेसेज ठेवला आहे, तो नक्की ऐका. आणि तोपर्यंत happy Diwali, safe Diwali. Thank you so much.
माझ्या मराठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, comment करायचं असतं.